राजकारणात दौरा हा शब्द अत्यंत महत्वाचा असतो, कारण या शब्दात निवडणूक फिरवण्याची ताकद असते आणि नवी ताकद देण्याचीही प्रेरणा असते. एकीकडे sindhudurg जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी विजय आमचाच असं मित्र पक्षांचे महायुतीतच दावे प्रतिदावे केले जात असताना दुसरीकडे मात्र खऱ्या अर्थानं विजयाचा नारळ फोडण्यासाठी भारतीय जनता पक्षानं आखलेली रणनीती ही भल्या भल्यांना चक्रावणारी ठरणार असल्याचं राजकीय पटलावर बोललं जात आहे. पन्ना प्रमुखांपासून ते थेट दिल्लीपर्यंत विरोधकांनाही चक्रावणारी राजकीय नीती म्हणजेच काय याचं उत्तर एकाच दिवसात sindhudurg जिल्ह्याला मिळणार आहे. आणि याला निमित्त ठरलंय ते भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री नितेश राणे यांचा पाच नोव्हेंबर रोजी होणारा sindhudurg दौरा. sindhudurgच्या राजकारणातील अपडेट आणि कुठल्या दिशेनं राजकारण जाणार याचं अचूक वृत्तांकन म्हणजेच kokanshahi news channel. कोकणच्या प्रत्येक निवडणुकीत सगळ्यात अव्वल ठरणारं kokanshahi आता सज्ज झालंय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतल्या राजकारणाच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. त्यामुळे आजच्या विषयावरची बातमी जाणून घेण्यापूर्वी अत्यंत महत्त्वाचं आवाहन करतो. आपल्या kokanshahi YouTube चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा आणि सोबतच kokanshahiच्या फेसबुक, एक्स, इंस्टाग्राम या सोशल मीडिया सोबतही फॉलो करून कनेक्ट राहा. तर वळूया आजच्या विषयाकडे. अर्थातच दौरा प्रदेशाध्यक्ष पालकमंत्र्यांचा रणशंख फुंकणार भाजपा विजयाचा. नमस्कार, मी साईनाथ गावकर आजच्या पॉलिवूडमध्ये आपलं स्वागत करतो. sindhudurgचा राजकारणाचा पारा आता चढलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रणधुमाळीसाठी malvan नगरपालिका, vengurla, sawantwadi आणि kankavli सज्ज होत आहेत. या पार्श्वभूमीवर महायुतीचा मोठा आधारस्तंभ असलेल्या भाजपात प्रचंड चैतन्य उसळलंय. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती तसंच नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर sindhudurg जिल्ह्यातील राजकारण तापलंय. महायुतीत मोठा भाऊ असलेल्या भारतीय जनता पक्षासाठी sindhudurg जिल्ह्यातील पाच नोव्हेंबरचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या दिवशी भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि sindhudurgचे पालकमंत्री नितेश राणे हे sindhudurgच्या दौऱ्यावरती येत आहेत.
या दौऱ्यादरम्यान सायंकाळी चार वाजता भाजपा जनसंपर्क कार्यालय sawantwadi शिरोडा नाका इथं निवडणूक आढावा बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत जिल्ह्यातील पन्नास जिल्हा परिषद गट, शंभर पंचायत समिती गट तसंच kankavli, malvan, vengurla आणि sawantwadi या नगरपालिका नगरपंचायत क्षेत्रातील निवडणुकांचा व्यापक आढावा घेतला जाणार आहे. भाजपाच्या संघटनात्मक ताकदीची तपासणी, आगामी निवडणूक रणनीती आणि बूथ स्तरावरील सज्जतेचा आढावा हे या बैठकीचे अजेंडे असतील. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झाले, कारण जिल्ह्याच्या राजकारणातील दोन्ही नेते विकास आणि संघटन या दोन प्रमुख सूत्रांवर एकत्रित लक्ष केंद्रित करणार आहेत. आता या सगळ्या दौऱ्याकडे जर नीट पाहिलं आणि मागील काही काळापासून शांत असलेला भाजपाच्या रणनीतीकडे पाहिलं तर लक्षात येईल की हा दौरा म्हणजे फक्त भेट नाहीये, हा कार्यकर्त्यांच्या मनात नवा जोम, नवी ऊर्जा भरणारा राजकीय बूस्टर डोस आहे. आणि विजयाचे दावे करत असताना जनमताचा कानोसा घेतला तर एकीकडे शिवसेना स्वबळाचा नारा देत असली तरी sindhudurgaत महायुतीतील भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या मनात स्पष्ट विश्वास आहे. विकास करायचा असेल, sindhudurg पुढे न्यायचा असेल, दिल्लीपासून गल्लीपर्यंत सत्तास्थान असलेला मार्ग म्हणजे भाजपाचाच, अशी भावना आजच्या घडीला sindhudurgaत पसरली असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकीकडे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात आज संपूर्ण राज्य भाजपाच्या विकास प्रवाहात सामील होत असताना sindhudurg त्यांची नक्कीच समुद्र बनेल हे साधं गणित आहे. मागील लोकसभा निवडणुकीत खासदार नारायण राणे यांच्या विजयानं sindhudurgaत भाजपाचा प्रभाव प्रस्थापित झाला. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या विजयामुळे जिल्ह्याचा विकासाचा प्रवाह वेगाने पुढे गेला. पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा विकास निधी जिल्ह्यात उपलब्ध झाला. रस्ते, पर्यटन, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती दिसून येते. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा sindhudurg जिल्हा दौरा हा वाढत्या गतीनं विस्तारत असणाऱ्या भाजपासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. मुळातच कार्यकर्त्यांचे नेतृत्व अशी ओळख असणारे रवींद्र चव्हाण आज प्रदेशाध्यक्षपदी विराजमान असल्यानं ग्राउंड रियालिटी आणि पक्षाची धोरणं यात असलेला समन्वय हा संघटनेला बळ देणार आहे. sindhudurg जिल्हा लोकसभा आणि विधानसभेसाठी बालेकिल्ला बनवताना त्या आंगणेवाडीच्या जत्रेच्या वेळी भाजपाच्या महाशिबिराचं महाआयोजन, त्याचं चोख नियोजन आणि त्यानंतर वर्षभरानंतर त्याचे दिसणारे निकाल ही सगळी कमाल.
रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाची होती. आजच्या घडीला sindhudurg जिल्ह्यात एकीकडे प्रभाकर सावंत, भाई सावंत, रणजित देसाई, विशाल परब, मनीष दळवी यांच्यासारखे नेते नेतृत्व संघटन जोडत असताना प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा हा दौरा लोकसभा नियोजनासारखाच भाजपाचा झेंडा निर्विवादपणे फडकवणारा ठरेल असं राजकीय विश्लेषक सांगतायत. आज जिल्ह्यात विरोधक पूर्णपणे नेस्तनाबूत झाल्यावर आता कोट्यावधीच्या विकास निधीमुळे जनतेच्या मनात विश्वास निर्माण करण्याचं काम भाजपा संघटन हे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात करत आहे, हे अधोरेखित करावं लागेल. आता या यशाच्या पायावर उभं राहून sindhudurg भाजपाला आणखी बळ देण्यास सज्ज झाला. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे आणि खासदार नारायण राणे यांच्या त्रिकुटाच्या नेतृत्वाखाली sindhudurg जिल्हा पुन्हा एकदा भगवा रंगात न्हावून निघेल असा कार्यकर्त्यांमध्ये विश्वास आहे. एकीकडे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण तर दुसरीकडे ठामपणे पाय रोवून असणारे पालकमंत्री नितेश राणे यांच्या झंझावातासमोर राजकीय विरोधक टिकूच शकणार नाही हा kankavli विधानसभा आणि यापूर्वीच्या जिल्हा बँकेच्या निकालाचा इतिहास सगळ्यांनाच पाठ आहे. महायुतीच्या स्थिर आणि विकासाभिमुख नेतृत्वाखाली पालकमंत्री नितेश राणे यांनी गेल्या काही वर्षात सिंधुदुर्गच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. हा निधी केवळ आकड्यांचा खेळ नाहीये, तर सिंधुदुर्गच्या प्रत्येक नागरिकाच्या जीवनमानात झालेल्या वास्तविक बदलांचा पुरावा आहे. महायुतीत भारतीय जनता पक्षानं सदैव स्थिरतेचा आणि विश्वासाचा स्तंभ म्हणून भूमिका निभावली. पालकमंत्री नितेश राणे यांनी या भूमिकेला विकासाच्या कार्यातून अधिक बळ दिलंय. ते फक्त नेते म्हणून नव्हे तर काम करणारा जनतेचा प्रतिनिधी म्हणून जिल्हावासियांच्या मनात घर करून बसले. त्यांच्या पुढाकारानं सुरू असलेले विविध विकास कामं आणि पायाभूत सुविधा योजनांनी भाजपाला महायुतीतील मोठा भाऊ म्हणून स्थान दिलेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लक्षात घेता sindhudurg जिल्हा भाजपासाठी अभेद्य बालेकिल्ला बनण्याचे चिन्ह स्पष्ट दिसत आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री नितेश राणे या त्रिकुटाच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील संघटन अधिक बळकट होते. शेकडो कार्यकर्त्यांचा उत्साह, नेतृत्वाचा आत्मविश्वास आणि जनतेचा विश्वास हीच भाजपाच्या विजयाची त्रिसूत्री बनली.
सरते शेवटी हा दौरा म्हणजे भाजपाच्या विजयाचा रणशंख का असेल याचं उत्तर निवडणुका लागण्यापूर्वी स्पष्ट झालं. भाजपाचे नेते आणि कार्यकर्ते कोणत्याही राजकीय वादविवादात न अडकता विकास हीच दिशा या तत्वावर काम करतायत. भाजपा सरकारच्या माध्यमातून sindhudurgaत आलेली विकास कामांची लाट हेच या पक्षाचं सर्वात मोठं बलस्थान आहे, अशी चर्चा आजच्या घडीला sindhudurg जिल्ह्यात पसरली आहे. आणि एकीकडे जिल्ह्यात विरोधकांचं झालेलं पानिपत हे ज्या मुद्द्यावर झालं त्याचा विचार केला तर भाजपाचा विश्वास, भाजपाचा विकास आणि sindhudurgचा अभिमान हे समीकरण आज स्पष्टपणे दिसत आहे. म्हणून भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि sindhudurgचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या पाच नोव्हेंबरच्या दौऱ्याला विशेष महत्व प्राप्त झालंय. तुर्तास आजच्या पॉलिवूडमध्ये इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.